नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज दिनांक 12 ऑगस्ट 2024 आहे. तर आम्ही आज वारदवाडी येथील बार्शी वाकडीगाव वारदवाडी येथील वारद मालकांच्या गोल्डन सीताफळाच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे. तर ही बाग 5 वर्षाची आहे. ह्यांना सांगितल्याप्रमाणे आपण पाहू शकता की छाटणी यांनी कशी व्यवस्थित विरळणी करून घेतलेली आहे. आतपर्यंत अशी जागा मोकळी आहे. तर यांची ही छाटणी 16 जूनला घेतलेली आहे. तर आता 2 महिने 16 तारखेला होतील. तर कुठेतरी असे आपण लेट छाटणी आहे जरा, कुठेतरी असे आपण पाहू शकता की सेटिंग चालू झालेली आहे व फांदी साधारणतः 1 ते 1.5 फुटाची झालेली आहे. कळ्यांचे प्रमाण भरपूर आहे अजून. यांना आम्ही आता शेंडा पिंचिंग करण्यासाठी सांगितलेले आहे, जेणेकरून ही जी कळी आहे शेंड्यावरची, असा शेंडा पाहू शकता, असा शेंडा पिंचिंग केल्यानंतर यांना जी शेंड्यावरची वरची कळी आहे ते भरपूर प्रमाणात सेटिंग मिळेल व थोडासा लेट माल येईल हा व रेट देखील सापडतील याला. तर 16 जूनला यांनी छाटणी घेतलेली आहे व त्यावेळेस पाऊस चालू होता, त्याच्यामुळे भरपूर खोडाची कळी यांची थोडी ड्रॉप झालेली आहे. त्याच्यामुळे अजून यांना सेटिंग मिळालेले नाही जास्त मोठे प्रमाणात. तर यांचे सेटिंग साधारणतः 50 ते 55 दिवसापासून चालू झालेले आहे. तर झाडाला एक 5-6 5-6 सेटिंग दिसत आहे व अशा पद्धतीने व शेंड्यावरची कळी देखील आहे. तर आता इथून पुढे त्यांना शेंडा पिंचिंग करून कीटकनाशक व बुरशीनाशकची फवारणी तसेच बायो 303ची थ्रिपसाठी फवारणी घेण्यास सांगितलेली आहे. अशी व्यवस्थित झाड यांनी छान मोकळे केलेले आहे हे सेटिंग. व खाली आपण पाहू शकता गवतासाठी यांनी तणनाशकाचा वापर केलेला आहे. याच्यामध्ये स्वीप पॉवर वापरलेली आहे. गवताला 7 मिलीने स्वीप पॉवर वापरलेले आहे. तर हा 10 एकराचा प्लॉट आहे. तर अतिशय व्यवस्थित यांचे बागेचे नियोजन चालू आहे.